नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नवरात्रीमध्ये दरवर्षी कन्यापूजन केले जाते आणि कन्यापूजनाला अतिशय महत्त्व दिलेले आहे. तर यावर्षीच्या म्हणजेच 2024च्या नवरात्रीमध्ये कन्यापूजन केव्हा करायचे आहे, कसे करावे, त्याचप्रमाणे आपल्याला मातेला किंवा कन्येला कोणती भेटवस्तू दिल्याने माता आपल्यावरती प्रसन्न होणार आहे याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवरात्रीचा उत्सव अतिशय थाटामाटाने साजरा करण्यात येतो आणि नवरात्रीमध्ये जगदजननीची पूजा केली जाते आणि हीच आपली नवदुर्गा म्हणून संबोधली जाते आणि ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी ती आपल्या पृथ्वीवरती आलेली असते आणि सूक्ष्म रूपामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ती वास करत असते आणि प्रत्येक वेळेला ती आपली परीक्षा पाहत असते आणि आपल्या ज्या काही हातून सेवा घडत असतात किंवा आपल्याकडून पापेसुद्धा घडत असतात नकळतपणे, हे सर्व ती पाहत असते. त्यामुळे या काळामध्ये आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर नवरात्रीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतच असतं, त्याचबरोबर 2 ते 10 वर्षांपर्यंतच्या मुलींचे पूजन करण्याची अतिशय महत्त्वाची प्रथा आहे आणि त्यालाच आपण म्हणतो कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन. आणि यांचं पूजन केल्यामुळे आपल्याला मातेचा आशीर्वाद भरभरून मिळत असतो आणि तिची कृपा आपल्यावरती होत असते. आणि कुमारिकांना साक्षात देवीचे रूप मानल्यामुळे त्यांचे पूजन करणे अतिशय शुभ मानले जाते. आणि हे कन्यापूजन कोणत्या दिवशी करावे याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. तर कन्यापूजनासाठी महासप्तमी, महाअष्टमी आणि महानवमी या 3 दिवसांमध्ये आपल्याला कोणत्याही दिवशी कन्यापूजन करणे अतिशय शुभ मानतात. जर आपण अष्टमीला कन्यापूजन केले असेल तर ते अतिशय फलदायी असते, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी अष्टमीला कन्यापूजन केले जाते. परंतु आपल्याला त्या दिवशी काही कारणामुळे शक्य नसेल तर महासप्तमीच्या दिवशी तुम्ही केले तरीही चालेल किंवा महानवमीला केले तरीही अतिशय उत्तम असणार आहे. आता कन्यापूजन कसे करावे आणि कन्येला कोणती भेट द्यावी याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर कन्यापूजन करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्या, आणि या कन्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला अवेलेबल असतील असे नाही. काही काही ठिकाणी असे असतात की ज्या ठिकाणी कन्या असतात पण त्यांचे आई-वडील त्यांना पाठवत नाहीत, असं पण काही ठिकाणी पाहायला मिळतं.
तर अशा वेळेला जर आपल्या घरामध्ये कन्या असतील किंवा नातेवाईकांमध्ये आपल्या जवळ आसपास कन्या असतील तर त्यांचेसुद्धा पूजन केले तरीही चालेल. कन्यापूजनासाठी आपल्याला 9 कन्या निवडायच्या आहेत. त्याचप्रमाणे जर 9 नाही मिळाल्या तर 7 किंवा 5 सुद्धा चालतात आणि प्रसंगी आपल्याला तेवढ्या पण नाही मिळत असतील तर 2 कन्यांचे पूजन केले तरीही चालेल आणि जर 2 नाही मिळाल्या तर एका कन्येचे फक्त आपल्याला पूजन अतिशय मनापासून करायचे आहे. आणि ज्या वेळेला आपण इतर कन्यांना घरी बोलवतो जेवणासाठी, पूजनासाठी, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर मुलगी असेल तर तिलासुद्धा यामध्येच बसवायचे आहे, तिचेसुद्धा अतिशय मनापासून पूजन करायचे आहे. आणि या आपल्या नवकन्या येत असतात आपल्या घरामध्ये, त्या प्रत्येक देवीचे रूप मानले जातात आणि त्या अतिशय शक्तिशाली बनून येतात आणि त्यांचं पूजन केल्यामुळे त्या जेव्हा प्रसन्न होतात, त्या जेव्हा आनंदित होतात त्यावेळेला मातेचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. आणि सर्वात महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे आपल्याकडून कुणाचाही अपमान होऊ द्यायचा नाही आहे. स्त्री जाती वर्गाचा म्हणजे स्त्रियांचा किंवा कन्यांचा कोणाचाही अपमान आपल्याकडून होता कामा नये. त्याचप्रमाणे कोणावरही आपण रागवू नये आणि या काळामध्ये भांडण तंटा तर अजिबात करू नये. आता आपण पूजन कसे करावे याबद्दल पाहूयात. तर ज्या वेळेला कन्यांना आपण घरामध्ये आमंत्रित केलेले असते त्यावेळेला त्या घरात येण्यापूर्वीच आपल्याला त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे आहेत. जेव्हा त्या उंबऱ्याच्या बाहेर असतात त्याच वेळेला आपल्याला एक ताटलीमध्ये त्यांचे प्रत्येकीचे पाय धुवून त्यांना आतमध्ये प्रवेश द्यायचा आहे. आतमध्ये येताना त्यांना उजव्या पायाने घरामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांना एका ठिकाणी बसायला आसन द्यायचं आहे. आता ज्या ठिकाणी कन्या बसवलेल्या आहेत त्या ठिकाणी त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. पाय तर आपण बाहेरच धुतलेले आहेत आणि नंतर त्यांना आतमध्ये घेतलेलं आहे. आता त्यांचे पाय कोरडे करून घ्यावे. त्यानंतर मातेचं शुभचिन्ह म्हणजे ज्यामुळे माता प्रसन्न होते ते स्वस्तिक चिन्ह आपल्याला त्यांच्या पायांवरती काढायचं आहे आणि ते सुद्धा हळदी कुंकवानी काढायचं आहे. त्यानंतर त्या कन्यांनासुद्धा एखादी टिकली किंवा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता त्यांच्या पायांवरती सुवासिक फुले अर्पण करावी. त्याचप्रमाणे आरतीचं ताट करून त्यांना ओवाळून घ्यावं. ज्याप्रमाणे आपण मातेची आरती करत असतो त्यासाठी आपण ताट तयार करतो त्याप्रमाणे त्यांना त्या ताटाने ओवाळून घ्यावे, जेणेकरून ती आरती कन्यास्वरूप मातेला मिळेल आणि मातेचा आशीर्वाद आपल्याला अतिशय भरभरून मिळेल. आता आपण जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य आपल्याला मुलींच्या आवडीचा असेल तोच बनवायचा आहे आणि तो आपल्याला सर्वात आधी मातेला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तिचा आशीर्वाद घेऊन आपल्या कन्यास्वरूप मातांना तो नैवेद्य अतिशय प्रेमाने खाऊ घालायचा आहे. ज्या पद्धतीने त्यांना आवडेल त्या पद्धतीने त्यांना खाऊ घालायचं आहे आणि त्या अतिशय प्रसन्न होतील असं वातावरण घरामध्ये निर्माण करायचं आहे.
आता कन्यास्वरूप मातांचे जेवण झाल्यानंतर आपल्याला त्यांना एका ठिकाणी बसवायचं आहे आणि त्यांना एक भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आता ही भेटवस्तू आपल्या यथाशक्तीनुसार काहीही असू शकते, परंतु एक भेटवस्तू मात्र अशी आहे जी मातेला अतिशय प्रिय आहे आणि ती भेटवस्तू म्हणजे लाल कलरची चुनरी. ही मातेला अतिशय प्रिय आहे आणि आपली शेरावाली मा म्हणजे नवदुर्गा मातेच्या डोक्यावरती जी काही चुनरी आपण पाहतो, नेहमीच पाहत असतो, नवरात्रीच्या काळामध्ये आपण तिच्या डोक्यावरती जी चुनरी पाहतो ती चुनरी आपण आपल्या या मुलींना द्यायची आहे आणि ती आपल्या मातेला अतिशय प्रिय आहे आणि यामुळे माता आपली आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपली सेवासुद्धा लगेच स्वीकारते आणि त्यामुळेच तर ती आपल्याला जो काही आशीर्वाद देत असते तो आशीर्वाद मात्र लाख मोलाचा असतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला चुनरी देणे शक्य नसेल तर आपल्याला लाल रंगाचा रुमाल आपल्याला त्या कन्यांना भेट म्हणून द्यायचा आहे. जी कोणती लाल वस्तू असेल, शृंगाराचे साहित्य ज्यामध्ये सर्व काही लाल असेल त्या वस्तू आपल्याला तिला भेट म्हणून द्यायची आहे. त्याचप्रमाणे तिला आपण कपडेसुद्धा यथाशक्ती देऊ शकता आणि जर ते देणे शक्य नसेल तर लाल रुमाल दिला तरीही चालेल किंवा एखादं लाल गुलाबाचं फूल दिले तरीही चालणार आहे. परंतु जे काही लाल गोष्टी असतील त्या मातेला प्रिय असतात आणि त्या आपल्याला कन्यास्वरूप मातांना भेट म्हणून द्यायच्या आहेत. आता भेटवस्तू झाल्यानंतर आपल्याला त्यांना एकदा अतिशय मनापासून नमस्कार करायचा आहे आणि ज्या वेळेला त्या घरातून बाहेर पडतील त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये यथाशक्ती जी काही दक्षिणा आहे तीसुद्धा आपल्याला द्यायची आहे. त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाचं म्हणजे एखादं फळ आपल्याला त्यांना जाताना द्यायचं आहे आणि ते फळ कोणतंही असू शकतं, परंतु नारळ आणि केळ अतिशय शुभ आहेत. त्यामधलं तुम्ही कोणतंही श्रीफळ द्या किंवा केळ द्या, तर अशा पद्धतीने एखादं फळ आपण त्यांना द्यायचं आहे. त्याचप्रमाणे जात असताना त्यांना आपल्याला अखंड अक्षत द्यायला विसरायचं नाही आहे. अखंड अक्षता म्हणजे तांदूळ आपल्याला त्यांना थोडं थोडं करून द्यायचं आहे आणि आपल्याला मातेची पाठवणी करायची आहे. अशा प्रकारे मातेचे अत्यंत मनापासून पूजन करावे, तिला नैवेद्य अर्पण करावा आणि तिला काही ना काहीतरी भेटवस्तू देऊन तिची पाठवणीसुद्धा करावी. त्यामुळे माता दुर्गा आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या क्षणात दूर करते. तिचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट व्हायला वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने कन्यापूजन करा, तिची पाठवणी करा, तिला नैवेद्य अर्पण करा आणि यामुळे मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्सद्वारे सांगा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.